आत्ता सर आपण न्यू इयर दोन हजार पंचवीस साजरा केला होता. नवीन वर्ष, नवीन सुरुवात असं म्हणत रेझोल्युशन घेतलं होतं आणि बघता बघता दिवाळी आलीही. कधी कधी असं वाटतं, वेळ आपल्यापेक्षा पुढे धावत चाललाय का? पण खरंच वर्ष लवकर गेल्यासारखं वाटण्यामागे काही सायन्स असतं का, की फक्त आपल्या मनाचा खेळ आहे? आज आपण समजून घेऊया टाइम परसेप्शन म्हणजे वेळ कशी वाटते आणि का ती बदलते. याचे उत्तर आपल्या प्रत्येक व्हिडिओसारखं पॉइंटमध्ये मिळणार आहे. पॉइंट एक, मेंदू आणि वेळेचं परसेप्शन. आपल्या मेंदूला घड्याळाच्या काट्या कळत नाहीत, त्याला फक्त अनुभव कळतो. नवीन गोष्टी, बदल, एक्साइटमेंट. जेव्हा आपण लहान असतो, प्रत्येक गोष्ट नवीन असते. पहिला पाऊस, पहिली सायकल, पहिला स्कूल डे. म्हणून प्रत्येक क्षण मोठा वाटतो. पण जसजसं वय वाढतं, अनुभव रिपीट होतात, मेंदू त्यांना फास्ट फॉरवर्ड मोडवर प्रोसेस करतो आणि मग वाटतं, अरे, वर्ष संपलं कधी? पॉइंट दोन, रुटीन आणि रेपिटेशनचा प्रभाव. दोन हजार पंचवीसमध्ये तू रोजच तीच रुटीन फॉलो केली असेल. ऑफिस, फोन, स्क्रोल, स्लीप. नवीन काही नाही, फक्त रेपिटेशन. मेंदूसाठी ते रेकॉर्डेड पॅटर्न आहे. तो म्हणतो, हे तर पाहिलंय आधीच. मग त्या दिवसांचं मेमरी कंप्रेशन होतं आणि आपल्याला वाटतं, अरे, वर्ष पळालं. म्हणजेच वेळ वेगाने जात नाही, आपणच तिचं रेकॉर्ड करणं थांबवतो. पॉइंट तीन, मॉडर्न लाईफस्टाईल आणि डिस्ट्रॅक्शन्स. डिजिटल लाईफने सगळं वेगवान केलंय. Short videos, fast news, instant replies. मेंदूला प्रोसेस करायला पॉजच मिळत नाही. कधी लक्ष दिलंय का, आपण पाच मिनिटं बसून काही न करता राहिलो की वाटतं वेळ हळू जातो आणि जेव्हा दिवसभर मोबाईलमध्ये असतो तेव्हा वाटतं दिवस उडून गेला. पॉइंट चार, छोटा विचार करायला लावणारा प्रश्न. कधी तू बसून दिवसाचं स्मरण केलं आहे का? आज काय शिकलो, काय अनुभव घेतला, कोणती नवीन भावना जाणवली? नाही केलं ना? मग कदाचित म्हणूनच दोन हजार पंचवीस तुला लवकर गेल्यासारखं वाटलं असेल. पॉइंट पाच, practical tip plus emotional connect. प्रत्येक दिवसात काहीतरी नवीन कर. नवीन ठिकाण, नवीन गोष्ट, नवीन विचार. मेंदूला आठवणी दे, कारण ज्याचं आपण स्मरण ठेवतो ती वेळ कधी हरवत नाही. तर मित्रांनो, वेळ धावत नाही, आपणच तिच्याकडे पाहणं थांबवतो. आजपासून दररोज काहीतरी नवीन अनुभव घेण्याचा रेझोल्युशन घे. तेवढंच पुरेसं आहे वेळ हळू करण्यासाठी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांग तुला दोन हजार पंचवीस कसं वाटलं आणि सबस्क्राईब करायला विसरू नकोस, कारण.